महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
जिल्ह्यातील 12 दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणार फिरत्या वाहनावरील दुकान. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या उपस्थितीत काढण्यात आले सोडत. रायगड जिल्हा परिषदेमार्फत दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरणासाठी फिरत्या वाहनावरील दुकान ही योजना हाती घेण्यात आली आहे. दिव्यांग व्यक्तींना रोजगार प्राप्त होऊन ते स्वावलंबी व्हावेत या उद्देशाने त्यांना पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान, e tempo, mobile shop on vehicle मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जिल्हा परिषदेच्या फिरत्या वाहनावरील दुकान योजनेला दिव्यांग बांधवांचा उत्तम प्रतिसाद मिळाला असून 160 दिव्यांग बांधवांनी योजनेचा लाभ मिळावा यासाठी अर्ज केले होते. यापैकी 21 दिव्यांग बांधवांना योजनेचा लाभ मिळणार असून गुरुवार दिनांक 29 रोजी जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या उपस्थितीत लाभार्थ्यांची नावे निश्चित करण्यासाठी सोडत काढण्यात आली. शासकीय मुकबधीर विद्यालयातील इयत्ता दुसरी मधील विद्यार्थी आदर्श बुधे या मुलाच्या हस्ते सोडतीच्या चिठ्ठ्या उचलण्यात आल्या. रायगड जिल्हा परिषद ही दिव्यांग व्यक्तींच्या कल्याणासाठी सातत्याने विविध योजना, उपक्रम राबवित असते. याचाच एक भाग म्हणून दिव्यांग व्यक्तींसाठी फिरत्या वाहनावरील दुकान ही योजना हाती घेण्यात आली आहे. ही योजना जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून राबविण्यात येत असून यासाठी जिल्हा परिषदेच्या 2024-25 या वित्तीय वर्षाच्या अर्थसंकल्पात 1,08,80,000 रुपयांची तरतूद करण्यात आली होती. योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी अर्ज सादर करण्याचे आवाहन जिल्हा परिषद प्रशासनाने केले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.